आई संस्थेचे संतोष गर्जे आणि प्रीती गर्जे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या युवाग्रामचे भूमिपूजन पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे व पद्मश्री सौभाग्यवती डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात संतोष गर्जे यांनी युवाग्रामची संकल्पना मांडताना अठरा वर्षापर्यंत
स्थान ज्यांच्याकडे बघून आम्ही आमची नित्य पाऊलवाट चालण्याचा प्रयत्न करतो, असे प्रकाशराव,
अठरा वर्षावरील अनाथ युवकांसाठी त्यांचे भविष्य घडविण्याकरिता त्यांचे पालकत्व स्वीकारण्याची जबाबदारी सामाजिक बांधिलकीतून घेत असल्याचे सांगितले.
आदरणीय मंदाताई, ज्यांचं आहे भविष्य.
अध्यक्षीय भाषणात ram bhogle यांनी युवाग्राममधून कौशल्य विकास प्रकल्प उभारून युवकांना आत्मनिर्भर बनविण्याची अपेक्षा व्यक्त केली.
की मुलांना त्यांच्या पायावर उभं राहण्याकरता त्यांचा आधार कायम घेतल्याशिवाय शक्य होत नाही हे.
यावेळी प्राध्यापक समाधान इंगळे यांनी आमटे दाम्पत्याची प्रगट मुलाखत घेतली.
आनंदवनात एक उद्घाटन केलं, जे समोर कॉलेजच्या समोर जे विवेकानंद बी एड कॉलेज आहे तिथे आणि त्या निमित्तानं बाबांचं आणि सगळ्यांचं दर्शन व्हावं.
प्रकाश आमटे यांनी बाबांचा मूलमंत्र सांगून मुलाखतीस सुरुवात केली.
बाबांच्या प्रेमातल्या व्यक्तीनं
अर्थात कोणीतरी महापुरुषांनी म्हटलं की जगाकडे पाठ फिरवा, म्हणजे सगळं जग तुमच्या पाठीशी आहे, त्याची तुम्हाला प्रचिती येईल.
क्या बात आहे, वा.
ते आज इथे तुम्हाला दिसतं. आनंदवनात एक वाक्य लिहिलेलं आहे, कोणीतरी सांगितलं असेल की I sought my soul, I could not find it. म्हणजे मी माझ्या आत्म्याचा शोध केला, तो मला सापडला नाही. तीनच वाक्य आहे. I sought my God, he eluded me. देवाने मला काही दर्शन दिलं नाही.
बरोबर,
हा, then I sought my brother, I found all the three.
क्या बात,
माझ्या भावाचा शोध घेतला.
हा.
हे बाबाच्या नावाचं प्रिन्सिपल होतं. तर घरीच प्रेरणास्थान होतं ताई आणि बाबा, संतोष आणि प्रीती यांचं बॅकग्राऊंड काय होतं, त्यांनी कशामुळे हे काम सुरू केलं असेल, ही फार मोठी गोष्ट आहे.
बरोबर, खरंय, क्या बात.
त्या त्या
लाडकी बहीण लाडका भाऊ या माध्यमातून सवलत गुलाम समाज निर्माण होतो, अर्थातच वेलफेअर ॲडिक्ट समाज निर्माण होतो. समाज आत्मनिर्भर झाला पाहिजे असे प्रकाश आमटे म्हणाले.
खरं म्हणजे आजची मुलाखत ही तुमचं समजून घेण्यासाठी नाही, तर आम्हाला आमच्यासाठी काय करावं, आम्हाला आमचा मार्ग कसा सापडता येईल यासाठीचा प्रयत्न राहील. तर अठरा वर्षांच्या वरील मुलांसाठीची ही जे युवा ग्राम इथं आहे याविषयीची त्यांचं कार्य कसं असावं, त्यांच्यावर जबाबदारी कशी आहे आणि त्यांनी कुठल्या पद्धतीनं कार्य करावं असं आपल्याला वाटतं.
त्यांना आपापल्या परीने ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे त्यांना कौशल्य विकसित करता येईल.
बरोबर,
आणि ते आज आई हजर आहेत नेमके. आणि ते सगळे अठरा वर्षाच्या मुलांना शिक्षणाबरोबर शिक्षणही महत्वाचं आहे. त्यातल्या काही जणांना जर उच्च शिक्षण घेऊन समाजासाठी काही डॉक्टर व्हायचं असेल, वकील व्हायचं, ती संधी सुद्धा त्यांना उपलब्ध करता आली पाहिजे. पण त्याबरोबर हे वेलफेअर ॲडिक्ट नाही झाले पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे.
आदिवासी समाजाची आणि प्राण्यांची एकीकडे आपण सेवा करता आणि इकडे सुसंस्कृत म्हणविणाऱ्या समाजात माणसे माणसांचे मुडदे पाडतात, यावर भाष्य करताना प्रकाश आमटे व्यथित आणि निरुत्तरही झाले.
मुक्या जनावरांसाठी एवढं करता, ज्यांचा काही परिचय नाही, ज्यांची भाषा कळत नाही, नाते नाही, अशा लोकांचं सर्टिफिकेट त्यांना आजारातून त्यांच्या दुखण्यातून बरं करण्यासाठी तुम्ही करता आणि प्राण्यांसाठी एवढं तुम्ही करता. मात्र इकडे आम्ही जे सिव्हिलाइज म्हणतो तिथे माणूस माणसाला अमानुषपणे मारतो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे माझा फारसा अनुभव नाही शहरामध्ये, पण बातम्याच ऐकतो आपण. तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. अतिशय क्रूरपणे लोक वागतात आहे माणसाची. तर बाबांचा तर सगळा बेसच हा करुणेवर होता. जेव्हा मनुष्य प्राणी हा जन्माला येतो त्याच्यामध्ये करुणा ही उपजत असायला पाहिजे. करुणा नसली की ती विकृती आहे. त्या विकृतीवर आपण काहीतरी प्रयोग प्रयत्न केले पाहिजे. त्याच्यासाठी आपण त्यांना माणुसकी त्यातली जागृती कशी करता येईल आपण. तर आणि मला खरंच कठीण आहे याच्यावर काही उत्तर देणं असं कठीण वाटतं मला.
मंदाताई आणि प्रकाश भाऊ यांनी हेमलकसा उभारणी दरम्यान आलेले अनुभव कथन केले. प्राध्यापक समाधान इंगळे यांनी सूत्रसंचालन तर प्रीती गर्जे यांनी आभार प्रदर्शन केले. उपस्थितांनी युवाग्राम प्रकल्पाला शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद. धन्यवाद अमरजीत, लता, उमेश, जीवन सर.
प्रकाश आमटे आणि सौ मंदा आमटे यांची सविस्तर मुलाखत आम्ही आमच्या दर्शकांसाठी स्वतंत्र आमच्या चॅनलवर प्रक्षेपित करणार आहोत. धन्यवाद.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे बुद्धी दे. भालजांचे होतयांचा सोबती. हरवले भालजांचे होतयाचा सोबती. सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. सापडे.